सर्वांना नमस्कार. आज B L W news नेटवर्कमध्ये आपण दहावीच्या परीक्षेसंदर्भात घ्यावयाची काळजी या संदर्भात बोलणार आहोत. कारण मागील जवळजवळ पंधरा वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना दहावीच्या बोर्ड एक्झाममध्ये विद्यार्थ्यांनी नेमकं कशा पद्धतीनं तयारी करायला हवी या संदर्भातले अनुभव आपणासमोर मांडणं अत्यंत गरजेचं आहे. कारण एकवीस तारखेपासून दहावीच्या परीक्षा सुरू होत आहेत. सर्वप्रथम जवळपास अठरा लाखाच्या वर विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये दहावीची परीक्षा देत आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. परंतु आपण पूर्ण अगोदर दहावीला परीक्षेला सामोरे जात असताना कशा पद्धतीनं तयारी करायला हवी या संदर्भातली माहिती ऐकलात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मुळामध्ये दहावीची बोर्ड एक्झाम विद्यार्थ्याच्या आयुष्यातली पहिलीच मोठी आणि महत्त्वाची परीक्षा असते. तसं नवोदय, स्कॉलरशिप अगोदर ह्या परीक्षा जरी शालेय गटामध्ये झालेल्या असल्या तरी त्या परीक्षेचं स्वरूप हे बहुपर्यायी असतं, पण दहावीच्या बोर्ड एक्झामचं मात्र स्वरूप हे वेगळं असतं. त्यामुळे दहावीच्या परीक्षेला सामोरं जात असताना विद्यार्थ्यांना विशेष अशी तयारी करणं नितांत गरजेचं आहे. त्यामध्ये अगदी बारकावे जर आपण पाहिले तर अगदी मी अनेक विद्यार्थी परीक्षेच्या काळामध्ये जास्तीचे तणावामध्ये जातात, पालक जास्तीची अपेक्षा ठेवतात. अपेक्षा ठेवणं गैर नाही, कारण त्यांनी तशी विद्यार्थ्याकडून वर्षभर तयारी करून घेतलेलीच आहे. ते विद्यार्थी वेगवेगळ्या नामवंत शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत, तसेच कोचिंगमध्ये शिक्षण घेत आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन काही क्लासेस केलेले आहेत, त्यामुळे त्यांचं प्रिपरेशन नक्कीच झालेलं आहे. त्यामुळे पालकांनीसुद्धा त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करणं हे काही गैर नाही. परंतु परीक्षेच्या काळात मात्र पालकांनाही नक्कीच B L W news नेटवर्कच्या वतीने सांगणं आहे की आपण आता विद्यार्थ्यावर कुठल्याही पद्धतीचा एक दबाव पडेल, विद्यार्थी स्ट्रेसमध्ये जाईल किंवा विद्यार्थ्यांच्या पुढं आता अपेक्षा व्यक्त करणं हे निश्चितच आता योग्य नाही, कारण आता ते परीक्षेला सामोरे जात आहेत. त्यामुळे पालक म्हणून तुमचं एवढंच काम आहे, त्या विद्यार्थ्याला सेंटरपर्यंत घेऊन जाणे, त्याची व्यवस्थित काळजी घेणे आणि परीक्षेचा जो काही वीस दिवसाचा काळ आहे त्या काळामध्ये घरातील वातावरण अतिशय पोषक ठेवणे, अभ्यासाचं ठेवणे, तणावमुक्त ठेवणे, ह्या गोष्टी फक्त आता पालक करू शकतात. ह्याच्या व्यतिरिक्त त्याला टार्गेट देणं किंवा एवढे पडलेच पाहिजे अशा पद्धतीनं त्याच्या पुढे एक ध्येय ठेवून त्याला तणावमध्ये आणणं मला वाटतं आता हे योग्य नाही. किंवा त्या विद्यार्थ्याची कुण्यातरी बाकी सोबतच्या विद्यार्थ्यासोबत स्पर्धा लावणं, तो एवढा घेतला तर तू त्यापेक्षा एकतरी घेतलाच पाहिजे, अशी स्पर्धा न लावता पालकांनी विद्यार्थ्यासमोर एकच समुपदेशन केलं पाहिजे की बाबा तू तुझ्या हक्काच्या मार्क्सकडे लक्ष दे. जसं की आता पहिला पेपर मराठीचा आहे, मग मराठीचा पेपर ऐंशी मार्काचा असतो. मग पालकांनी सांगितलं पाहिजे की तुझ्या ऐंशी मार्क बस, या ऐंशीपैकी किती जास्तीत जास्त पडतील यासाठी तू प्रयत्न कर, कारण ते तुझे हक्काचे आहेत. बाकी शेजारचा काय घेतोय, वर्गातला किती घेतोय, शाळेचा मागच्या वर्षीचा टॉपर काय आहे, त्याच्याकडे तू अजिबात लक्ष देऊ नको. फक्त तुला ऐंशी मार्काची स्पर्धा करायची आहे आणि त्या ऐंशीपैकी जास्तीत जास्त किती घेशील तू, त्यासाठी तू प्रयत्न कर. असं जर व्यवस्थितरित्या त्या विद्यार्थ्याला आपण जर आधार दिला, त्याला सांगितलं, तर त्याला बळ भेटेल की बाबा चला, त्याला बळ भेटेल की काही हरकत नाही, चला आपण ते विद्यार्थी मग मनावर घेईल. आणि खास करून आता विद्यार्थ्यासाठी काही टिप्स सांगणं मला वाटतं गरजेचं आहे. मराठीचा पेपरवरच बोलणार आहे मी, कारण जेणेकरून मराठी पहिला पेपर आहे, पहिल्या पेपरमध्ये थोडासा तणाव, पण अजिबात काळजी करू नका विद्यार्थ्यांना, तुमचा अभ्यास झालेला आहे. आता नवीन जर पॅटर्न पाहिला आपण तर मराठीमधल्या ऐंशी मार्कापैकी जवळपास बावन्न मार्क असे आहेत की त्याचं उत्तर एका ओळीचं आहे किंवा एका शब्दाचं आहे. म्हणून तुम्ही जर अचूकपणे उत्तरे नोंद केली तर नक्कीच अतिशय गणितासारखे मार्क्स मराठीमध्ये पडणार आहेत. मराठीसोबतच बाकीचे विषय, मग तीच गत हिंदीची आहे, त्याच पद्धतीचं पॅटर्न इंग्रजीचं आहे, बाकी पुढे विज्ञान आहे, गणित आहे. पण आपण म्हणतो ना की पहिला पेपर आपण जर अगदी व्यवस्थित मनमोकळं सोडवला तर पुढचे पेपर सोपे जाण्यासाठी मदत होते. आणि म्हणून पहिल्या पेपरला जात असताना आपण घाई न करता सोबत हॉल तिकीट घेतलेलं आहे का, कारण पहिली परीक्षा आहे, घरामध्ये थोडंसं लवकर झोपल्यानंतर आपण लवकर उठणे, थोडंसं बाहेरचं एवढं परीक्षेच्या काळामध्ये बाहेरचं पाणीपुरी असेल, ते पिझ्झा असेल, बर्गर असेल किंवा उघड्यावरचे जे काही पदार्थ असतात जे शरीराला हानिकारक आहेत. कारण दहावीचं वय तसं पाहिलं तर नाजूक असतं शारीरिकदृष्ट्या. आपण मग काहीतरी खाणार, त्याचा परिणाम नक्कीच तब्येतीवर जर झाला तर त्याचा आपसूक परिणाम हा मार्कावर होतो. पेपरमध्ये दोन तीन वेळ जरी तुम्ही खोकललात, पहा अतिशय सूक्ष्म आपण अवलोकन करू शकतो. तीन वेळेसचा खोकला आणि त्यातून जाणारा वेळ यातून सुद्धा तुमचा एखादा प्रश्नच राहू शकतो. तब्येत बिघडली म्हटले की मानसिकता बिघडली आणि मानसिकता बिघडली म्हणलं की मन प्रसन्न होत नाही. आणि आम्हाला संतांनी सांगितलेलं आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन प्रसन्न पाहिजे का नाही? मग जर मन प्रसन्न करायचं असेल तर आपल्याला आपल्या तब्येतीला व्यवस्थित सांभाळणं या परीक्षेच्या काळामध्ये मला वाटतं नितांत गरजेचं आहे. आणि मग ते तुम्ही पहिलं करणं गरजेचं आहे. म्हणून पालकांना विनंती आहे, तुम्ही थोडंसं टाळा. वीस तीस दिवस बाहेरचा प्रोग्राम थोडा टाळा, बाहेरचं खाणं टाळा. आपण पहिलं त्याग केला की विद्यार्थी करतील. त्याच्यानंतर विद्यार्थ्यासाठी दुसरी महत्त्वाची सूचना आहे की तुम्ही सेंटरला जात असताना पहिल्या दिवशी थोडंसं लवकर निघा, कारण ट्रॅफिकचं सेंटर असेल, मध्यवर्ती भागात असेल किंवा ग्रामीण भागात असेल, एखाद्या वेळेस गाडी मिस होऊ शकते. बरं, तुम्ही गाडीवर जात असाल तर गाडीचा वेग मर्यादेच्या बाहेर जाणं हे सगळे अपघाताचे आमंत्रण आहेत. ह्या छोट्या छोट्या गोष्टीमधनंच पुढं खूप काही उद्ध्वस्त होणाऱ्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी घडूच नयेत यासाठी आपण प्रिपरेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. मग तयारी करून आपण पेपरला जातोय, त्या दिवशी छानपैकी ईश्वराचं नामस्मरण करा. आपण ज्या आदर्शांना मानतो त्या आदर्शाचं दर्शन घ्या, बळ भेटतं. का शिवाजी महाराजांनी सैन्यांना हर हर महादेव म्हणा असं म्हटलेलं आहे? काय होतं मग हर हर महादेव म्हटल्यानं? असं एकाही सैनिकांनी प्रश्न विचारलेला नाही बरं का शिवाजी महाराजांना. आपल्याला कसं आहे, प्रत्येक मागं काहीतरी मग हां असं झालं का, मग मग तसं झाल्यानं काय होतं, असं नाही आहे. ते ते बळ मिळण्यासाठी आहे. तुम्ही कोण्याही महापुरुषांचं चिंतन करा, त्या फोटोचं दर्शन घ्या, त्या तुम्ही ज्यांना ईश्वर मानता त्या ईश्वराचं दर्शन घ्या. हा विज्ञानवादच आहे, याला कुठल्या अंधश्रद्धेमध्ये टाकू नका. कारण विद्यार्थ्याला पाहिजे ते बळ, मानसिक पाठबळ. आणि हे पाठबळ घेऊन जर विद्यार्थी तिथं गेला, ते परीक्षा म्हणजे काही युद्ध आहे का? नाही, परीक्षा म्हणजे तंत्र आहे. आणि वर्षभराचा अभ्यास तीन तासामध्ये सोडवणं हे सुद्धा एक स्किल आहे, तंत्र आहे. आणि हे तंत्र ज्या विद्यार्थ्याला जमलं तो विद्यार्थी मेरिटमध्ये येतो.
म्हणून त्यांनी काळजी घ्यायची आहे. त्यासोबत पुढे सेंटरमध्ये गेल्यानंतर आपलं जे काही पेनचं साहित्य आहे, हॉल तिकीट आहे, छोट्या छोट्या बाबी सोबत घेऊन जा. पेपर पूर्ण तुमच्या जवळ आल्यानंतर वाचून पहा. वाचल्यानंतर कन्फ्युजन होणारच नाही, पण एखादे दोन प्रश्न अवघड वाटत असले तरी मनावर दडपण घेऊ नका. सोपे प्रश्न सुरुवातीपासून अगदी कृती एकपासून सुरुवात करा सोडवण्यासाठी, कारण पहिले गद्यच येणार आहेत, उतार्यामधनं आपल्याला लिहायचं आहे, त्यामुळे उतारा व्यवस्थित वाचा. त्या प्रश्नपत्रिकेवर काही खाडाखोड करू नका, कारण ते सुद्धा कॉपीचा प्रकार, चिटिंगचा प्रकार समजला जातो आणि म्हणून चिटिंगमध्ये अजिबात पडायचं नाही. माझी विद्यार्थ्यांना सांगणंच आहे की मेकअप केलेला चेहरा आणि चिटिंग केलेले गुण म्हणजे मार्क्स हे कधीही कधीही उघडे पडतातच. पुन्हा एकदा सांगतोय, मेकअप केलेला चेहरा आणि चिटिंग करून मिळवलेले पर्सेंटेज हे दोघंही आयुष्यामध्ये उघडे पडतात. त्याच्यामुळे त्याच्या मार्गाला न जाता आपण अतिशय व्यवस्थितरित्या पूर्ण प्रश्नपत्रिका व्यवस्थित समजून घ्या. समजून घेतल्यानंतर मग सोडवायला सुरुवात करा. दोन पेन सोबत राहू देत, स्केल असणं गरजेचं आहे. तुम्हाला जे जे साहित्य लागतं ते सगळं व्यवस्थित त्या पेपरच्या सोबत असलं पाहिजे आणि अगदी मन प्रसन्न करून पेपरला जा, एकदम पॉझिटिव्ह, कारण तुम्ही वर्षभर खरंच मेहनत केलेली आहे, सराव झालेला आहे, घटक चाचण्या तुम्ही सोडवलेल्या आहेत, सराव पेपर सोडवलेले आहेत, प्रथम सत्र सोडवलेली आहे, त्यामुळे सगळं तुमच्या लक्षात आहेच. परंतु वाटत असेल की आपल्याला आठवेल का, बिलकुल आठवेल. Positivity, I can do it. आणि एकदम प्रसन्न मनानं जा, कारण मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुमचं मन प्रसन्न असेल तर तुम्हाला सगळं आठवणारच आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. बाकीच्या कुठल्या गोष्टी डोक्यामध्ये घेऊ नका. चिडचिडपणा अजिबात या परीक्षेच्या काळामध्ये तुम्ही चुकूनही करायचा नाही, कारण चिडचिडपणा, राग हे निश्चितच विद्यार्थ्यामधले फार मोठे दोष आहेत, अवगुण आहेत. त्याचा परिणाम परीक्षेवर होतो. वर्षभर काय झालं हे महत्त्वाचं नाही आहे. त्यामुळं चिडचिड न करता मा जे काही आपल्याला वडीलधारी मंडळी सांगतात त्यांचं किमान परीक्षेच्या काळामध्ये आपण ऐकलं पाहिजे. जागरण जास्त आता करू नका. जागरणातून निश्चितच पुढे पोटाचे विकार असतील आणि मन अशांत होण्यासाठी जागरण कारणीभूत असतं. म्हणून शांत झोप घेतल्यानंतर छान पालेभाजी खा, पाणी जास्तीत जास्त पिया परीक्षेच्या पूर्वीच. परीक्षा काळात मात्र तुम्ही तल्लीन होऊन अत्यंत एकाग्र पद्धतीने पेपर व्यवस्थितरित्या सोडवा. तुम्हाला भावी तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, कारण दहावीची परीक्षा हे काही सर्वस्व नाही आहे. अशा अनेक परीक्षा आयुष्याच्या वाटेमध्ये तुम्हाला द्यायच्या आहेत, म्हणून निराश न होता, कारण बरेच विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जातात. एखादा पेपर खराब गेला म्हटलं की संपलं म्हणतात, आता माझं सगळंच संपलं. असं नाही आहे. बेस्ट ऑफ फाईव्ह आहे, त्यामुळे एखादा पेपर अजिबात जाणारच नाही. तरी पण एखादा पेपर कठीण गेला असं वाटत असलं तरी दुसऱ्या पेपरच्या प्रिपरेशनवर त्याचा अजिबात दडपण डोक्यावर येऊ देऊ नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे, पहिला पेपर संपला, गेटच्या बाहेर आलो की आपण त्या पेपरची चर्चा बंद करा. आता अनेक विद्यार्थ्यांचं काय होतं की त्या पेपरची चर्चा करत येतात, <clears throat> हे काय तू काय सोडवला, हे तू काय सोडवला, मग ह्याच्यामध्येच काय होतं, कन्फ्युजन तयार होतं. दुसऱ्या दुसऱ्याने तिसरंच सोडवलेलं असतं, मित्राने चौथंच सोडवलेलं असतं, यानं तिसरंच सोडवलेलं असतं, याला वाटतं अरे आपलं सगळंच चुकलं. त्यामुळं एकदा गेटच्या बाहेर आलो आपण काही करू शकतो का? काही करू शकत नाही. मग तो पेपर छानपैकी घडी करायचा, पॅडला लावायचा, गाडीवर बसायचं, छान घरी यायचं आणि दुसऱ्या पेपरची लगेच तयारी सुरू करायची. पहिल्या पेपरला बघायचंसुद्धा नाही, त्याची उत्तरं त्याची चेक करत बसायचं नाही, आपण काय लिहिलं आहे, त्यांनी काय लिहिलं आहे, किती मार्क्स पडतील, परीक्षेच्या काळामध्ये बघू नका. आणि दुसऱ्या पेपरला मात्र न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करा. अशा पद्धतीनं तुम्ही मस्त छान प्रिपरेशन करा आणि अतिशय व्यवस्थितरित्या परीक्षेची तयारी करून परीक्षेला सामोरे जा. सामोरे जात असताना या मी सांगितलेल्या गोष्टी नक्कीच लक्षात घ्या. निश्चित निश्चित तुम्हाला छान मार्क्स पण पडतील आणि तुम्हाला मोठी टक्केवारी पडेल. तुम्हाला खूप खूप मार्क्स मिळावेत एवढ्याच अपेक्षा आणि ह्या सदिच्छा व्यक्त करतो, कारण मार्क्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुमचा मार्क मेमो हा चांगल्या गुणाचाच असला पाहिजे. त्या मार्क मेमोला भविष्यामध्ये अनेक ठिकाणी निश्चित महत्त्व आहे आणि म्हणून आत्ता काळ आहे, मागं काय झालं यापेक्षा ह्या परीक्षेच्या काळामध्ये छान प्रिपरेशन करून पेपर द्या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.